नमस्कार आणि सप्रेम जयभीम. डॉ.आंबेडकरांच्या सहवासात या डॉ. सविता भिमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या 34व्या भागात आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. मागील भागात आपण पाहिले हिंदू कोडाच्या टीकाकारांना डॉ.आंबेडकरांचे उत्तर. या भागात आपण पाहणार आहोत हिंदू कोड बिलावरील चर्चेला उत्तर. बिलावरील चर्चेला उत्तर देताना डॉक्टर साहेब म्हणाले, तुम्हाला हिंदू आचार, हिंदू संस्कृती आणि हिंदू समाज ही कायमची टिकवायची असतील तर जिथे दुरुस्ती अगर सुधारणा करणे अगत्याचे असेल तिथे तशी दुरुस्ती अगर सुधारणा करण्यास काकू करू नका. हिंदू आचार धर्मातले जे भाग अगदी पडायला झाले आहेत त्यांची दुरुस्ती करण्यापलीकडे या बिलात दुसरे काहीही नाही. विवाहाच्या बाबतीत जुन्या मताचे लोक व नव्या मताचे लोक या दोघांचेही समाधान करण्याचा प्रयत्न केला आहे. जुन्या मताच्या लोकांना त्यांच्या धर्मानुसार त्यांच्या समाजातीलच वधूवरांची लग्ने लावण्याची परवानगी दिलेली आहे, तर नव्या मताच्या लोकांनी त्यांच्या सदसद विवेकबुद्धीला स्मरावे आणि मगच वाटल्यास त्यांच्या समाजाबाहेरील वधू किंवा वराशी विवाह करावेत अशी त्यांना मोकळीक दिली आहे. 90% हिंदूंमध्ये घटस्फोट सध्याही रूढ आहे. हिंदू समाजाचा 90% भाग असलेल्या क्षुद्र लोकात घटस्फोटाची चाल रूढच आहे. फक्त 10% हिंदूत घटस्फोटाची चाल नाही. तेव्हा या 10% लोकांचा कायदा तुम्ही 90% लोकांवर लादणार का, असा माझा तुम्हाला सवाल आहे. शास्त्रे घटस्फोटाचा अधिकार देत आली आहेत असेच तुम्हाला आढळून येईल. वैवाहिक संबंध सुखाचे होण्यासाठी शास्त्रांनी केलेले नियम मोडून पायाखाली तुडवून भलत्याच रूढी त्यांच्याही वर चढल्या आहेत. जगातील ज्या इतर लोकांत घटस्फोट रूढ आहे त्यांचा अनुभव आपण घटस्फोटाचा अधिकार देण्याला पोषक असाच आहे. प्रत्येक बिल लोकमतासाठी प्रस्तुत करावे अथवा त्यास प्रसिद्धी द्यावी ही गोष्ट सरकारवर अगर या गृहावर बंधनकारक नाही. दुसरे असे की या बिलाचा अंमल प्रांतापुरताच राहावा अशी बुद्धिपुरस्सर व्यवस्था करण्यात आली आहे. प्रांतापुरतेच बोलायचे झाले तर 3 वेळा हे बिल लोकमत आजमावण्यासाठी प्रस्तुत केले होते. चौथ्यांदा पुन्हा एकदा सदर बिल लोकमतापुढे ठेवल्याने काही कार्यभाग होईल असे मला वाटत नाही. सदर कोड ज्यावेळी संस्थानासही लागू करण्यात येईल त्यावेळी मी हे खात्रीने सांगतो की संस्थानातील लोकमताचा विचार केला जाईल. सिलेक्ट कमिटीने वैवाहिक हक्कांसंबंधी तसेच कायदेशीर घटस्फोटासंबंधी 2 नवे परिच्छेद मूळ बिलास जोडले आहेत.
दत्तकाचा कायदा. ज्यावेळी वडील धर्मांतर केल्यामुळे कायदेशीर नालायक ठरतो त्यावेळी आपले मूल दत्तक देण्याचा अधिकार मातेकडे राहिलाच पाहिजे असे सिलेक्ट कमिटीचे म्हणणे आहे. त्याचप्रमाणे एखाद्या हिंदू विधवेने धर्मांतर केले तर आपले मूल दत्तक देण्याचा तिचाही अधिकार काढून घेण्यात यावा अशी व्यवस्था बिलात केली आहे. दत्तक विधीचे जे भिन्न प्रकार आहेत त्याबद्दलही थोडा फरक सुचविला आहे. सिलेक्ट कमिटीने असा निर्णय घेतला आहे की कोडमध्ये नमूद केलेल्या दत्तक प्रकाराव्यतिरिक्त कोणासही दत्तकविधी करता येणार नाही. सिलेक्ट कमिटीने यासंबंधी दोन फेरबदल सुचविले आहेत. हिंदू वडिलास आपल्या मुलाचा नैसर्गिक पालक होण्याचा जो अधिकार आहे तो जर वडिलाने संन्यास घेतला अथवा धर्मांतर केले तर काढून घेण्यात आला आहे. हिंदूंचे संघटीकरण करण्याचा हेतू बिलाचे मुळाशी असल्याने अशा प्रकारची अट लादणे आवश्यक होते. मुलींचा हक्क. कन्येच्या हक्कात सिलेक्ट कमिटीने महत्त्वाचा फेरबदल केला आहे. मूळ बिलात असे प्रतिपादन करण्यात आले होते की कन्येस पुत्राचा निमपट हिस्सा मिळेल, परंतु न्याय्य पद्धतीने वाटणी व्हावी म्हणून तसेच स्त्रियाही वारसाच्या अनुक्रमात राहाव्यात म्हणून मुलीचा हिस्सा मुलाच्या हिस्साशी समसमान राहावा अशी व्यवस्था करण्यात आली आहे. आजपर्यंत रूढ असलेल्या कायद्याविरुद्ध सध्याचे कोड आहे असे काही आक्षेप घेण्यात येत आहेत. त्याबद्दल सभागृहाला मी मोकळ्या मनाने सांगू इच्छितो की जर तुम्हास हे कोड मान्य करूनही यावर रूढींची जळमटे वाढू द्यावयाची असतील तर हे कोड मान्य किंवा पास करण्यात काही हशील नाही, कारण कायद्याला देखील पोखरून काढण्याची शक्ती रूढीपाशी असल्याने सदर कोड निर्जीव होऊन पडेल. संयुक्त कुटुंब पद्धती. मिताक्षर कायद्याप्रमाणे असणारी हिंदूंची संयुक्त कुटुंब पद्धती या कोडान्वये नष्ट करण्यात आली आहे का, अशी शंका काही जणांनी प्रदर्शित केली आहे. संयुक्त कुटुंबामधील लोकांचे हिस्से स्वतंत्रपणे ज्यांच्या त्यांच्या नावे राहतील अशी व्यवस्था सदर कोडात केली आहे. ही मोठी क्रांतिकारक गोष्ट आहे, अशातला काही भाग नाही. तुम्हा सर्वांना माहीत आहे की चालू जमान्यात स्वतंत्रपणे राहण्याची प्रत्येकाची इच्छा आहे. तेव्हा जरी या कोडमध्ये संयुक्त कुटुंबाचा संयुक्त अधिकार काढून घेण्यात आला असला तरी संयुक्त कुटुंब व्यवस्था टिकविण्यात आली आहे. म्हणजे ज्या ठिकाणी सध्या मिताक्षर कायदा आहे त्या ठिकाणी दयाभाग कायदा येईल एवढीच व्यवस्था सदर कोडमध्ये केली आहे.
स्त्रीला मिळणाऱ्या इस्टेटीचा प्रश्न अत्यंत गुंतागुंतीचा आहे. या बाबतीत स्त्रीधन व विधवेची इस्टेट असे दोन भाग पडतात. जी इस्टेट पुरुषाकडील वारसा हक्कामुळे स्त्रीला मिळालेली असते तिला विधवेची इस्टेट म्हणतात. याबाबत सिलेक्ट कमिटीचा निर्णय असा आहे की ज्या अर्थी इतर बाबतीत स्त्री आपल्या मालमत्तेची विल्हेवाट लावण्याइतकी समर्थ व चतुर असते, त्या अर्थी विधवेच्या इस्टेटीखाली मिळालेल्या मालमत्तेची विल्हेवाट लावण्यासही ती समर्थ व चतुर आहे असे समजले पाहिजे. आणि म्हणूनच या कोडमध्ये असे नमूद करण्यात आले आहे की स्त्रीला मिळणाऱ्या मालमत्तेवर तिचा संपूर्ण अनियंत्रित मालकी हक्क आहे. हिंदू कोड बिलासंबंधी मी संक्षिप्त का होईना परंतु समग्र माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे, कारण काही लोकांच्या मनात अजूनही हिंदू कोड बिलाबद्दल गैरसमज आहेत, तर काही लोकांना या वादग्रस्त बिलात नेमके काय आहे हेच माहीत नाही. या बिलाबद्दलचे समज गैरसमज दूर होऊन वस्तुस्थिती जनतेसमोर यावी म्हणून मी प्रत्येक घटना व माहिती साधार देण्याचा प्रयत्न केला आहे. या सर्व इतिहासाची मी स्वतः साक्षीदार आहे. निःस्पृह डॉ.आंबेडकर. डॉ.आंबेडकर शेड्यूल कास्ट फेडरेशन या पक्षाचे नेते असूनही पंडित नेहरूंच्या नेतृत्वाखालील काँग्रेस मंत्रिमंडळात कायदेमंत्री म्हणून सहभागी झाले होते. त्याचे प्रमुख कारण असे होते की स्वतंत्र भारताच्या पुनर्रचनेत आपला हातभार लागावा ही कर्तव्य भावना, तसेच भावी राज्यघटनेत आपल्या कोट्यावधी अस्पृश्य बांधवांना घटनात्मक संरक्षण व त्यांचे हक्क प्राप्त करून देण्यासाठी प्रयत्न करणे हा शुद्ध हेतू होताच. त्यामुळे जरी ते मंत्रिमंडळातील सभासद होते तरीही प्रसंगी काँग्रेस पक्षावर विधायक टीका करायला त्यांनी कधीही मागे पुढे पाहिले नाही, कारण सत्तेचा त्यांना लोभ नव्हता. त्यामुळे लाचारी पत्करण्याचा प्रश्नच उद्भवला नाही. सत्ता किंवा अधिकाराला ते कधीही बळी पडले नाहीत. समाजकार्यापुढे सत्ता किंवा मंत्रिपद यांचे त्यांना कधीही आकर्षण किंवा महत्त्व वाटले नाही. या संदर्भातील दोन उदाहरण देण्याचा मोह मला आवरता येत नाही. पहिले उदाहरण लखनौ येथे दिलेल्या भाषणासंबंधीचे आहे. 1948मध्ये लखनौ येथे भरलेल्या उत्तर प्रदेश शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना ते स्पष्ट म्हणाले, मी मध्यवर्ती सरकारला जाऊन मिळालो आहे, काँग्रेस पक्षाला नव्हे. काँग्रेस पक्ष हे एक आग धुमसत असलेले घर आहे. 1-2 वर्षात त्या पक्षाचा नाश झाला तर मला आश्चर्य वाटणार नाही.
राजकीय सत्ता हीच समाजाच्या प्रगतीची किल्ली आहे. म्हणून दलित समाजाने आपली संघटना करावी आणि बलवान असा तिसरा पक्ष स्थापून राजकीय सत्ता काबीज करावी. हे भाषण वर्तमानपत्रात वाचून साहजिकच काँग्रेसचे नेते चिडले. पंडित नेहरूंनीही साहेबांना पत्र लिहून त्या भाषणात व्यक्तिगत व काँग्रेस पक्षावर टीका केल्याबद्दल विचारणा करून मंत्रिमंडळाच्या संयुक्त जबाबदारीच्या तत्वाविरुद्ध वागल्याबद्दल खेद व्यक्त केला. नेहरूंना ते भाषण इतके झोंबले होते की त्यांनी सरदार पटेलांकडेही नापसंती व्यक्त केली. डॉक्टर साहेबांनी नेहरूंना सविस्तर उत्तर पाठविले आणि त्याची एक प्रत सरदार पटेलांनाही पाठविली. साहेबांनी एक पत्रक प्रसिद्ध करून भाषणाचा खुलासा केला. नेहरूंना पत्र लिहून त्यांनी कळविले की ज्याप्रमाणे माझ्या भाषणाचा विपर्यास केला गेला त्यामुळे लोकांच्या मनावर परिणाम होऊ शकतो, याबाबत मी सहमत आहे. परंतु मी केलेल्या खुलाशावरून गैरसमज दूर होतील अशी मला आशा वाटते आणि तरीही माझ्या भाषणामुळे तुमची व तुमच्या पक्षाची परिस्थिती अडचणीची होत असेल तर तुम्हाला या अडचणीतून सोडविण्याचा योग्य उपाय म्हणजे मी कायदेमंत्री पदाचा राजीनामा देणे हा होय असे मला वाटते. तुम्हाला कदाचित माहीतच असेल की राजकारणाला मी कधीही खेळ न मानता प्रेषण कार्य मानलेले आहे. दलितांना मदत करण्यासाठी व त्यांच्या उत्कर्षासाठी माझे उभे आयुष्य खर्च केले आहे आणि वैयक्तिक आशा आकांक्षाचाही मी त्याग केला आहे. तुमच्या मंत्रिमंडळात मला निमंत्रित केल्याबद्दल मी आपला आभारी आहे. मला जाणीव होतीच की निमंत्रण स्वीकारणे म्हणजे काही मर्यादा पाळाव्याच लागणार, परंतु मर्यादा स्वीकारूनही मी माझ्या लोकांना त्यांनी कोणता मार्ग पत्करावा असा उपदेश करण्याचा मी माझा हक्क कधीही सोडू शकत नाही. I agree that such speech as reported may create in the public mind such impression as you have referred to in your letter. But I hope that the statement I have issued will remove such implications. If, however, you will feel embarrassed by my speech and that vis-a-vis that Congress party your position has become indefensible, I feel that the proper remedy for relieving you of your embarrassment is for me offer you my resignation of my office as Law Minister of the Government of India. You perhaps know that to me politics have never been a game. It is a mission. I have spent all my life and sacrificed all my personal prospects to help the scheduled caste in their betterment. I am grateful to you for your invitation to join your cabinet, and I am conscious that the acceptance of the invitation carries with it certain limitations. But whatever limitations have to be accepted, I can never surrender my right to advise my people what is the best course for them to follow.
दलितांच्या उन्नतीची डॉक्टर आंबेडकरांना किती कळकळ आणि काळजी होती व त्यासाठी ते कसलाही त्याग करायला कसे तयार होते हे वरील उतार्यावरून दिसून येईल. दुसरे उदाहरण म्हणजे त्यावेळच्या मध्यप्रांत म्हणजेच सेंट्रल प्रॉव्हिन्स सरकारने अन्यायाने शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या काही कार्यकर्त्यांना अटक केली होती. त्या संदर्भात नागपूरच्या रेवाराम कवाडे यांना साहेबांनी लिहिले, मध्यप्रांत सरकारने आपल्या कार्यकर्त्यांना अटक केल्याचे माझ्या ऐकिवात आले. त्यांच्या या कारवाईने मला तीव्र संताप आला आहे. आपल्या अधिकाराचा ते पब्लिक सुरक्षा कायद्याखाली दुरुपयोग करीत आहेत, हे आपण मुळीच सहन करायला नको. फेडरेशन मृत झालेली नाही किंवा काँग्रेसला बांधीलही नाही. फेडरेशन ही स्वतंत्र संघटना आहे. काँग्रेस सरकारमध्ये मी सहभागी झालो याचा अर्थ मी काँग्रेसला जाऊन मिळालो असा होत नाही. तेव्हा मध्य प्रांत सरकारच्या कारवाईचा तीव्र निषेध करण्याचा आपण मुळीच संदेह बाळगू नये. I heard of the arrest of our workers by the CP government. I am most annoyed at their action. They are misusing their power under the Public Safety Act. We must not tolerate this. The Federation is neither tied nor bound to the Congress. The Federation is a free, independent organization. My joining the Congress government does not mean that I have joined the Congress. You must not therefore hesitate to protest against the action of the Central Province government. Doctor साहेबांच्या निस्पृहतेची अशी अनेक उदाहरणे देता येतील, परंतु ही दोन उदाहरणे देण्याचा मतलब एवढाच आहे की साहेबांनी जरी काँग्रेस प्रणित सरकारात मंत्रिपद स्वीकारले होते तरी ते कधीही सत्तेच्या किंवा खुर्चीच्या लोभाने लाचार झाले नाहीत. मंत्रिमंडळातही त्यांनी आपले स्वतंत्र अस्तित्व टिकविले. समाजहित व स्वाभिमान यांच्यापुढे त्यांनी कधीही कशाचीही पर्वा केली नाही. एवढे विवेचन करण्याचे कारण एवढेच आहे की पुढे त्यांनी कायदे मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यात आश्चर्य वाटण्यासारखे काहीही नाही. पदाचा किंवा स्वार्थाचा त्यांना कधीही लोभ नव्हता. पुढील भागात पाहू कायदे मंत्रिपदाचा राजीनामा. भेटू पुढील भागात.